अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 13 मार्च 2025 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की उद्याचा गुरुवार हा अत्यंत खास आहे, कारण उद्या होळीचा सर्वात मोठा सण आहे. उद्या हुतांशी पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण फाल्गुनी पौर्णिमा किंवा होळी पौर्णिमा असेही म्हणतो. होळीचा दिवस हा नकारात्मकता दूर करणारा आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणणारा म्हणून ओळखला जातो. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या होळीच्या दिवशी करावयाचे अत्यंत प्रभावी असणारे काही उपाय सांगणार आहे. बघा, उद्या खूप काही शक्य नाही झालं, इच्छा असूनही जास्त काही करता नाही आलं तरी उद्या सकाळीच फक्त हा एक उपाय करा. सकाळी उठल्यानंतर घराच्या उंबरठ्यावर या पद्धतीने हा एक दिवा लावा आणि त्याच्यासोबत ही एक वस्तू ठेवा. उद्याच्या दिवशी जर हा एक साधा सोपा उपाय तुम्ही केला तर या दिव्यामार्फत तुमच्या घरात अखंड स्वरूपाने वर्षभर सकारात्मकता येत राहील. तुमच्या घराला लागलेली इडापिडा, संकट, बाधा, नजरबाधा, शत्रुपीडा, जी काही बाधा तुमच्या घराला जडत असेल किंवा सतत लागत असेल तर ती त्या उंबरठ्यावरून उद्याच्या दिवशी घराच्या बाहेर जाईल. आणि उद्या जर तुमच्या घरातून आणि घराच्या उंबरठ्यावरून सगळी नकारात्मकता, बाधा, इडापिडा सगळं काही घराच्या बाहेर गेलं तर संपूर्ण वर्ष तुमचं जे आहे ना ते सकारात्मकतेचं आणि चांगलं जाईल. बऱ्याच वेळा बघा काय होतं, आपण सेवा पूजापाठ करतो तेवढ्यापुरते आपल्याला अनुभव येतो, पण त्यानंतर पूजापाठ थांबवले की आपल्या घरामध्ये पुन्हा काहीतरी वाईट घडायला लागतं. पैसा थांबत नाही, पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, गरिबी वाढत जाते, दरिद्रता खूप असते, घरात क्लेश होतात, एकोपा नसतो, सतत भांडणं होतात, ह्या सगळ्या गोष्टी घडतात. जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर काही विशेष सेवा करतो तेव्हा आपल्या घरात सकारात्मकता येते आणि जेव्हा या मुख्य प्रवेशद्वारावर आपण काहीच करत नाही तेव्हा घरात नकारात्मकता येते. घराचा उंबरठा, मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. इथूनच पॉझिटिव्हिटी येते, इथूनच निगेटिव्हिटी येते, इथूनच लक्ष्मी प्रवेश करते, इथूनच अवलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. जेव्हा तुम्ही विशिष्ट तिथीला या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काही विशेष उपाय करता तेव्हा नक्कीच घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. उद्याचा दिवस अत्यंत खास आहे. उद्या एक दिवशी फक्त तुम्ही जर इथे एखादा उपाय केला किंवा एखादी सेवा केली तर याचा जो सकारात्मक परिणाम आहे हा तुम्हाला वर्षभर जाणवेल. बघा, सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या लवकर उठा. सगळ्यांना लवकर उठायचं आहे, कारण उद्या होळीचं, उद्या फाल्गुनी पौर्णिमेचं जे अभ्यंग स्नान आहे हे खूप महत्त्वाचं आहे.
एक 5:30 ते 6 या दरम्यान तरी आवर्जून उठा. ज्यांच्याही आजूबाजूला कुठे तीर्थक्षेत्र असतील त्यांनी तिथे जा आणि तिथे जाऊन स्नान करा. नसेल तर घरीच गोमूत्र आणि गंगाजळ आंघोळीच्या पाण्यात घाला आणि त्या पाण्याने स्नान केलं तरीही चालेल. स्वच्छ पवित्र स्नान करायचं. त्याच्यानंतर <clears throat> आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा, तुळशीला दिवा लावायचा, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं. त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, हा ओल्या कापडाने आणि सुक्या कापडाने स्वच्छ पुसून काढायचा. बघा, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर जराही धूळ बसता कामा नये, जराही तिथे कुठल्याही प्रकारची म्हणजे जळमट होतं कामा नये. जेव्हा जेव्हा होतात सतत काढून टाका. जेवढा तुम्ही स्वच्छ दरवाजा ठेवाल ना तितकी तुमच्या घरात लक्ष्मीची प्राप्ती वाढत जाते. दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये थोडी हळद, थोडं चंदन, त्याच्यामध्ये गोमूत्र, गंगाजल घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करायचं आहे. ठीक आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा जो घ्यायचा आहे हा कणकेचा घ्यायचा. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा असतो, म्हणून तुम्हाला थोडी कणिक, थोडं पाणी घाला, व्यवस्थित मळून घ्या आणि त्याचा एक चौमुखी दिवा बनवा. छान चौमुखी दिवा. सगळ्यात पहिले काय करायचं, एक छोटी प्लेट किंवा एक छोटी वाटी घ्यायची. कुठलीही वाटी, काच सोडून कुठलीही वाटी चालेल. ती घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उजव्या किंवा डाव्या बाजूला कुठेही ठेवा. समजा यायला जायला जर काही त्रास होत असेल तर उंबरठ्याच्या समोर, म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर, हा मेन उंबरठा, हा आतला, हा बाहेरचा भाग, तर बाहेरच्या भागामध्ये तुम्ही ठेवून दिला उंबरठ्याला टच करून तरीही चालेल. ठीक आहे, एक प्लेट तिथे ठेवून द्यायची. त्यानंतर आपल्याला एक चिमूटभर काळे उडीद घ्यायचे आहेत. काळ्या रंगाचे उडीद आपल्या उजव्या हाताच्या चिमटीमध्ये घ्यायचे आहेत. आपल्या संपूर्ण घराला हे काळे उडीद स्पर्श करायचे आहेत. संपूर्ण घराला म्हणजे घराच्या आतमध्ये ज्या चार दिशा असतात, चार कोपरे असतात, ज्या भिंती असतात, तर त्या भिंतींना असे सगळ्या ठिकाणी ते स्पर्श करा, जेणेकरून त्या काळ्या उडदांमध्ये घरात साठलेली नकारात्मकता, अवलक्ष्मी, अवदसा, जे काही वाईट आहे, पिढा, इडापिडा, क्लेश, कलह, ते सगळं त्या उडदांमध्ये शोषलं जाईल. म्हणून संपूर्ण घरभर हे काळे उडीद जे आहेत ते तुम्हाला फिरवायचे आहेत. फिरवून झाल्यानंतर हे उडीद ती जी प्लेट आपण उंबरठ्यावर ठेवलेली आहे त्या प्लेटमध्ये हे काळे उडीद टाकायचे आहेत. ठीक आहे, आता त्यानंतर हा चौमुखी दिवा तुम्हाला त्या काळ्या उडदांवरती लावायचा आहे. चार वाती घालायच्या. <coughs> दिव्यामध्ये तूप, तेल काही टाकलं तरीही चालेल. आता तिथे हा दिवा ठेवायचा, चारही वाती दिव्याच्या प्रज्वलित करायच्या. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, हळदी आणि कुंकू दिव्याची पूजा करायची. ठीक आहे, हळदी कुंकू अर्पण करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 7 मोजून छोट्या छोट्या असणाऱ्या 7 काळ्या वेलच्या घ्यायच्या आहेत.
काळ्या वेलच्या तुमच्याकडे काही केल्या जर म्हणजे नसतील तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही 7 लवंगा घेतल्या तरीही चालतील. लवंगा किंवा काळ्या वेलच्या जे घेतलेलं आहे ते एका वाटीमध्ये ठेवा, ते मधात बुडवा. वेलची घेतली असेल तर वेलची, लवंग घेतली असेल तर लवंग मधामध्ये बुडवा. मधात बुडवून झाले की आपल्या उजव्या हाताच्या या 3 बोटांमध्ये ते पकडा. तीन बोटांमध्ये ते पकडून आपल्या घरात सकारात्मकता येण्यासाठी आणि आपल्या घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करा. माता लक्ष्मीला सांगा की माझ्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मकता असावी, माझ्या कुटुंबात सकारात्मकता यावी आणि माझ्या आयुष्यात, माझ्या घरात, माझ्या कुटुंबात असणारी नकारात्मकता आजपासून माझ्या घराच्या बाहेर जावी, असं म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे लवंग किंवा घेतलेली वेलची त्या दिव्यात अर्पण, म्हणजे ते जे तेल आहे त्या तेलात अर्पण करायचे आहे. पुन्हा दुसरी वेलची, पुन्हा सेम याच पद्धतीने माता लक्ष्मीला सांगायचं आणि त्या दिव्यात अर्पण करायचं. अशा 7 घेतलेल्या 7च्या 7ही वेलच्या किंवा लवंगा तुम्हाला त्या दिव्यातील तेलात किंवा तुपामध्ये घालायच्या आहेत. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा संध्याकाळपर्यंत तुम्हाला पेटता ठेवायचा आहे, प्रज्वलित ठेवायचा आहे. संध्याकाळी एक 7 वाजेपर्यंत, 7 7:30 वाजेपर्यंत जोपर्यंत तुम्ही होळी पेटवत नाही आहात तोपर्यंत तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या समोर किंवा उंबरठ्याच्या वरती तुम्हाला हा दिवा असाच त्या उडदांवरती पेटता ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही संध्याकाळी होळीची पूजा करायला जाल तर त्यावेळेस काय करायचं, <coughs> पूजा करायला जात असताना जे आरतीचं ताट असेल त्या आरतीच्या ताटामध्ये तुम्हाला हे काळे उडीद, तो दिवा उचलून घ्यायचा. संध्याकाळी दिवा विझला तरी चालेल, तो दिवा उचलून घ्यायचा. दिव्यामध्ये घातलेल्या वेलच्या किंवा लवंगा ज्या असेल त्या काढून घ्यायच्या आणि दिव्याखाली ठेवलेले जे उडीद असतील तेही काढून घ्यायचे. दोनही गोष्टी आपल्या आरतीच्या ताटात घ्यायच्या आणि जिथे होळी प्रज्वलित करायला तुम्ही जाल, होळीची पूजा झाली की त्यानंतर त्या अग्नीमध्ये हे काळे उडीद आणि त्याच्यासोबत घेतलेल्या ह्या काळ्या वेलच्या किंवा लवंगा ज्या आहे तर त्या होळीमध्ये फेकून द्यायच्या, टाकून द्यायच्या. जसं तुम्ही ते होळीमध्ये पेटवाल, प्रज्वलित कराल, टाकाल, त्या क्षणापासनं तुमची इडापिडा, संकट, क्लेश, कलह, दुःख, दारिद्र्य सगळं काही तुमच्या आयुष्यातून दूर जाईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. या उपायानंतर तुम्हाला काहीच तासांमध्ये अनुभव येईल, घरात सकारात्मकता येईल, शांती येईल, समृद्धी येईल. पैसा टिकत नव्हता, पैशांच्या सतत येणाऱ्या अडचणी जे काही असेल तर त्या आयुष्यातून कायमचं दूर होईल. पैसा टिकायला लागेल, लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी तुमच्याकडे यायला लागेल, लक्ष्मी स्थिर होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. ज्यांना काहीच जमणार नाही त्यांनी फक्त असा काही छोटासा उपाय केला तरी खूप आहे.